नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये. तर मी आहे नीलम आणि तुम्ही बघत आहात Nilam art and vlogs. इकडे माझी दोन पिल्लावळ आहेत जी पसारा करण्यात एक्सपर्ट आहेत आणि मी तयार झाले. हाय निशांत, कुठे चालला तू?
आय मुलाशा मुलाशा फिरायला
चालला फिरायला? काय करायला?
मुलाला
फिरायला. निशांक आणि मी फिरायला चालले. तर आम्ही सगळे चाललोय आहोंच्या मित्राच्या इकडे, त्यांच्याकडे गटारीची पार्टी आहे. सो आम्हाला इन्व्हिटेशन आले आणि आम्ही आता तिकडे चाललो आहे. तर म्हटलं चला तुमच्याशी शेअर करूया आज आम्ही काय करणार आहे ते, आणि गटारी स्पेशल काय काय आहे तिकडे ते पण आपण बघणार आहे. चला तर माझ्या मजेदार ब्लॉगला सुरुवात करूया. तिथं बसा की त्या बाजूला.
ताई
तू काय व्हिडिओ काढायस का काय? अरे बा, आधी सांगायचं कपडे चांगले.
<laughs>
हे धीरे धीरे ब्लेझर बिझर असेल तर ते दीप अमावस्या म्हणजे गटारी असं.
गटारी नाही, ते गतहारी आहे. सगळे गटारी गटारी करतात.
ते हल्ली हल्ली उदयाला आलेला हा सण आहे.
गटारी म्हणजे गटारीचा गटारी का केला? ह्याने केला तो.
हा,
नाही बाळा, धर. आता तुला भरवतो. तू विधीच्या मी भरवतो.
कसं रिव्ह्यू द्या. आम्ही नाही केलंय, हा मॅडमनी केले, हा मॅडमनी केले. कसं झालंय त्याचा रिव्ह्यू द्या असं.
एक नंबर. त्यांचं नाव ठेवत आहे रक्ती वहिनी.
बायकोनं खाऊन खाऊन त्यातलं सगळं हे झालेलं असतं ना.
आता काय उरलंच नाही आतमध्ये, सगळे केस पांढरे झाले.
कुठली मेदवाची
तू जेवतो की नंतर ते खातो? खातोय तो
कसं आहे सांग की.
खायला. ये, मी भरवते तुला दुसरं. तर मंडळी, आज आम्ही गेलो होतो आहोंच्या मित्राच्या घरी. तिकडे त्यांच्याकडे रक्ती स्पेशल होती आणि चिकन वगैरे होतं सगळंच. तर गटारी स्पेशल पार्टी त्यांनी ठेवली होती आणि आम्हाला इन्व्हाइट केलं होतं. आणि हां, ही पार्टी पवार मॅडमांनी दिली होती आणि स्पॉन्सर पवार मॅडम होत्या, बनवलेल्या प्रियांकाताई होत्या. आणि हे छान असं जेवणाचं ताट होतं ज्यामध्ये रक्ती, चिकन आणि भात होता. त्यानंतर खूप मस्त आम्ही गेम खेळलो, ते बघून तुम्हाला तर मज्जाच येईल.
पहिला शब्द तुम्ही विचारायचं समोर. पहिला शब्द.
पण ऍक्टिंग तर कर, आम्हाला आलं नाही तर. लाली सुंदरी.
लाडकी बहीण.
तिसरा शब्द.
मला माहिती आहे.
आरती आरती.
अगरबत्ती. अं, अगरबत्ती.
निधी पिक्चरचं नाव सांगितलं.
घंटा.
आई.
घंटी काय काय.
तिसरा शब्द आहे तो.
हा.
आई काय आहे?
आठवतो आठवतोय.
बाई पण भारी देवा.
त्याचं नाव आहे.
काउंट करा ते. हा.
दोन दोन वर्ड्स, लेटर्स नाही, वर्ड्स वर्ड्स.
हा, कळालं.
बाई पण भारी देवामध्ये तीन वर्ड्स आहेत, तसं ह्याच्यामध्ये किती वर्ड्स आहेत?
बाई पण भारी देवाचं.
शब्द किती आहेत? तीन. हा.
ऍक्टिंग कर.
ऍक्टिंग कर.
मला नाव माहिती नाही.
अ, इकडे मला पिक्चरची नावं सांगायची होती आणि अ, ते सज गेस करायचं होतं. हा गेम आम्ही खेळत होतो. आहोंना पिक्चरचं नाव सांगायला उभा केलं, पण त्यांना काही ॲक्टिंग जमत नव्हती. ते गाणं म्हणणारी लोकं ना, त्यांना ॲक्टिंगचं काय हे नाही, त्यामुळे त्यांना उभं केलं, पण त्यांना काय ते ॲक्टिंग करायला जमले नाही. त्यांना काय करावं ते सुचत नव्हतं आणि ते असे लाजत पण होते. का लाजत होते ते आता त्यांनाच माहिती. पण अ, पवार मॅडमचे मिस्टर आहेत, त्यांनी खूप छान प्रकारे तोच जो अ, शब्द आहे किंवा तोच जो अ, पिक्चरचं नाव आहे ते त्यांनी खूप छान असं ॲक्टिंग करून दाखवलं, त्यामुळे आम्हाला ते कळलं.
मी सांगू?
तिने एक सांगितलं.
हम्म, तू गं बस.
मी सांगू काय?
नको.
सांगितलं आता.
हिंदी प्रश्न विचारायचे असतात. हिंदी
हिंदी.
हम्म.
एक शब्द, चार अक्षर आहेत.
हा. हा, एकच शब्द चार.
मला माहिती आहे.
शिवाजी.
तलवार.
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 बाहुबली.
संपला. हिंदी त्याला सांगितलं तोच पाच शब्द आहेत.
हा. हा.
ठीक आहे.
कन्फ्युज.
चार आहेत रे, पाच काय, चार आहे, चार.
चार आहेत. हा.
जुना.
हा, सॉरी, सूर्य. हा का?
जुना.
जुना. चौथा शब्द.
हा.
मला माहिती आहे.
ए.
तोडणे.
थांब ना. हा.
बाबा.
जबरदस्त.
पुन्हा मला भेटतो बघा.
हं.
बाबा. काका. मला माहिती आहे. मला माहिती आहे.
ओके, प- त्यातला पहिला पहिला शब्द.
हा.
मला माहिती आहे. बाण.
धनुष्यबाण, बाण.
बाण बाण बाण.
बाण मारून काय?
हा.
पिक्चरची नावं सांगा. हिंदी आहे ना?
तीन.
चार चार अक्षरी आहे, चार व- शब्द आहेत. पहिला शब्द.
तीर तीर.
तीन.
देवाचं नाव.
राम राम तेरी गंगा मैली.
राम.
मैली.
हा.
हे कुठे मैली?
मैली. अरे, तसं दाखवत असेल.
मेली हे काय मेली मेली. मेली बाप.
असं
मैली मैली आहे.
तुला ते करून दाखवतो, पापी के पाप धोते धोते.
हा. सैराट.
समजलं? त्यातली सिग्नेचर मूव दाखवायची म्हणजे लगेच.
तू जो नहीं तो मेरा कोई नहीं है.
हा हा,
हो हो हो.
खूप मिस केलंय तुम्हाला त्यांनी.
हो.
हा, बघ हा बघ.
कोणाला खरं भूत बघायचं?
अर्धास अर्धास अर्धास. हा,
कोणाला खरं भूत बघायचंय? कोणाला खरं भूत बघायचंय?
हा.
ऐक ऐक.
हम तुम
आ!
चाबी खो जाए, हम एक कमरे में बंद है और चाबी खो जाए.
ए काका बघ गाणं बोलतात.
य ये तुझा
ये आलं य.
येत का?
हे बिनकामाचे ना काय गाणी येत
कायच नाही.
ये बोल ना, ये रे रे
ए बोल तुमच्यातली नवीन नवीन बोल.
ये रे ये रे माझा.
पावसा तुला देतो पैसा.
हा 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 बोल बोल.
ये रे ये रे
बोल बोल. रे पावसा.
पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा.
तो पैसा पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा.
मोठा.
आलं वाटतं आता.
आता ठ वर ठ.
हा ठ ठ माझ्याकडे ठ ठ ठ ठ.
तुमच्यावर आलं. हा मग. हा, हा.
ठंडे ठंडे पानी से,
अरे एकमेव गाणं आहे ते.
नहाना
ठंडे ठंडे पानी से नहाना चाहिए.
से नहाना चाहिए.
गाना आए या ना आए, गाना
गाना चाहिए.
गाना चाहिए.
चाहिए.
परत या आलं.
य य य य य तुझ्यावर.
ये, ये.
य.
म्हणजे नाही येत आलं.
हा.
हा आता तिने ये रे रे पावसाला, तू पण काहीतरी बोल ये वरून.
तू तू बोल ये रे रे म्हैशा तुला देतो चारा.
अरे यार ये.
अरे बाबा.
अरे ये.
कुणाची कुणाची?
याद आने से तेरे जाने से जा नहीं.
ओ ओ भोले.
हा, ल ल ल.
लाल दुपट्टे वाली तेरा नाम तो बता.
एवढं येते.
काले कुर्ते वाली तेरा नाम तो बता.
नाम तो बता,
नाम तो बता, तेरा नाम तो बता, तो बता.
तेरा नाम तो बता.
तो तो घ्या. नाम तो बता.
त.
तो
तू तक तू तक तू तक तू
चूतिया.
चुतिया का तुझ्या
दही.
तो भरला ना, तो भरला. तो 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 तो.
तेरे मेरे बीच
तेरे मेरे बीच में कैसा है ये बंधन
साई अंजान.
न न न काना
जाना. ये काय झालं?
ना ना.
न न न
ये ये ये.
न न ना करते
न आलं न.
ते प्यार तू.
प्यार
कर गई कर गई कर गई. मुझको किया है कि लाल हाय मैं मर गई मर गई.
बोल बोल पूर्ण.
तेवढ एकच ओळ येते.
आता ये ये आता ई कुणावर आलं?
ई आलं ई.
तुमच्यावर आलं.
ई
हा.
इमली का बूटा.
हा, इमली का बूटा, बेरी
उठा.
बेरी
का पेड़, इमली खट्टी मीठे बेर,
आता हे नाही, आता
इस जंगल में हम दो शेर, चल घर
जंगल हम दो शेर, जल्दी हो गई देर.
होय.
र.
र
चल घर जल्दी हो. तुझी पॅन्ट कोणी काढली?
ऐक ना निधी, होऊ दे तरी. एक गाणं पूर्ण झालं की मग दुसरं बोलायचं.
आता आपण इकडे, तू तिकडे का जाते? इथे ये.
लेडीज गँग. हा.
हा, आपण बोलायचं.
रंग बरसे
अरे बापरे.
बस इथे खाली बस लवकर.
भीगे
नरवाली रंग बरसे.
ए हाय रंग बरसे भीगे चुनरवा ए, रंग बरसे भीगे चुनरवाली रंग बरसे.
बरसे. हा बरसे रे भीगे चुनर वाली रंग बरसे. रंग बरसे.
स आलं स.
अरे तूने मारी पिचकारी भीगी अखिया, ओ रंग रसिया रंग रसिया. हे, हो.
हे हे बंद कर.
हो.
हो वर्ण तू बोल आता.
नाही.
होय ना?
अच्छा, त्यांच्या
हिल हिल पोरी हिला तुझ्या
भाऊजी भाऊजी तुम्ही बोला वर्ण.
हो,
कप्पाळीला टिळा.
आईला.
असं लाईनीत घ्यायचं. हा.
अगं हिल हिल पोरी हिला तुझ्या कप्पाळीला टिळा.
हिल पोरीला तुझ्या कपाळीला टिळा, ए हिच्या कपाळीला टिळा, हिच्या कपाळीला टिळा रे लावून बापाला.
तुझ्या कप्पाळीला टिळा. तुझ्या कप्पाळीला सांगून सांगीन मी बापाला.
ए जातो
अरे तुला का सत्तावितोय
अजून कोणतरी एक बोलायला माझा घे.
मला आलं ल घे, ल ल आलं.
झालं.
ल ल ल
मी नाही म्हणलं.
मग
अशा पडशील बा.
भाऊजी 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 ना बोलत ल.
काय आलं?
तुम्ही बोला, तुम्ही बोला. ल.
काय झालं? तू बोलणार? हा बोल.
वन टू थ्री.
ल एक, ल दोन, ल तीन, ल चार, ल पाच.
लो.
हा.
लो चली मैं, लो चली मैं अपनी देवर की बारात लेके, लो चली मैं.
अपनी देवर की बारात लेके लो चली मैं.
ना बैंड बाजा नहीं बाराती, सपनों की सौगात लेके लो
नाही बरात ले ले
लो चली
चली मैं.
चली मैं.
मैं.
म म
म वर ना नीलम.
नाही हो, मी गाण्यापासून लांब आहे.
म म
हा म वर ना राजा बोल.
अरे बोल की.
म म म म म.
मेहंदीच्या पानावर भाई बसले.
बसलोय ग. मेहंदीच्या पाना गुलाबी.
गुलाबी साडी आणि
लाली लाल लाल दिसते मी भारी, माझा फोटो माझा काढ.
एवढंच मला येतं.
काय?
मौसम तो भीगा है ही.
बसायला नाही जागा.
बरोबर आलंय गाणं. बिन पिये, बिन पिये मैं तो गिरा, मैं तो गिरा.
हाय अल्लाह मौसम.
मौसम आपका.
हे त्यांना बसू दे. ईशान, तू इथे.
सुभान अल्लाह. हा हा भाऊजी, लवरनं बोला, लवरनं बोला.
बसा बसा
लवरनं बोला, लवरनं. लैला हो लैला.
आ, आहा आहा, परत.
हर कोई चाहे
लैला हो लैला.
कैसी तू लैला,
हर कोई चाहे तुझसे मिलना अकेला.
ही यांची लैला.
ल ल महाराजा बोल, लवरनं बोल.
लाल दुपट्टा उड- झालं ते. लाल दुपट्टा उड गया रे हवा के झोके से.
हा, बोला बोला.
मला म्हणायला नाही येत बाबा. म्हणा.
लाल दुपट्टा
उड़ गया रे मेरा हवा के झोंके से, मुझको पिया ने देख लिया हाय रे धोखे से, माना कि मेरा दिल ले गया. तेवढंच येते.
मला ते नाही. काय आलं?
लाल दुपट्टा उड़ गया मेरा हवा के झोंके से. स स बॉईज वर स.
स.
हा.
तुमचं आवडतं.
सजन रे झूठ मत बोलो, खुदा के पास जाना है, वहाँ ना हाथी है घोड़ा है, वहाँ पैदल ही जाना है. सजन रे झूठ मत बोलो. ल.
ल ल. अरे परत ल चालव.
ल एक, ल दोन, ल तीन, ल चार, ल पाच. मी बोलणार आता.
हा.
लेके पहला
पहिला प्यार.
आंखों में खुमार, जादू नगरी से आया है कोई लेके
जादूगर. पहिला पहिला प्यार.
र वरनं आता आपल्या आमच्यावर आलं.
हा र.
भेंडी चढली, र आपल्यावर आले आता. र
रानी से प्यार हो गया, नजर मेरा या राजाला त्या राणीला प्यार झाला.
नजर
पहला प्यार हो गया, राजा को रानी से प्यार हो गया.
राजा को रानी से प्यार हो गया, पहली नजर में पहला प्यार हो गया, दिल जिगर दोनों घायल हुए, तीरे नजर दिल के पार हो गया, राजा को रानी से प्यार हो गया.
वा.
यो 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 यो.
यो यो. हा, मग काय आलं? हा, पहिल्यांदा म्हटलं बरोबर. यम्मा यम्मा.
म्हणा म्हणा.
बड़ी खूबसूरत समा, बस आज की रात है जिंदगी, कल हम कहाँ तुम कहाँ.
चला, अकरा वाजले.
हा, अकरा वाजले. पाऊस.
छत्री आणली की?
आणले पण.
गाडीवरून.
हो आलं, हो हो.
हो, आमच्यावर.
हा, आम्ही आम्ही यम्मा यम्मा बोललो आम्ही.
हम प्यार करने वाले, दुनिया से
आज काका
गटारी झाली.
डरने वाले, दुनिया से न डरने वाले, प्यार करने वालों को प्यार में जिएंगे मर जाएंगे. गो
ग ग.
तुमच्यावर ग.
हो, ए ये ना, बोल गौरून. गोरी है कलैया,
हा, हा.
हरी हरी चुडिया,
अपना बना ले मुझे बालमा,
आले मुझे साथ.
बालमा, कलैया.
गोरी है य
या.
य.
य यम्मा यम्मा.
नम्मा झा- झालं.
हा? झालं हा.
अम्मा.
ये जो मोहब्बत है
हा.
आहा.
ये इसका है नाम, महबूब बस लेके मर जाए हो जाए
मैं
ओ, तुम्ही पण या.
बदनाम, रहने दो यार, जाने दो यार,
जाने दो यार.
हम ना करेंगे.
हम ना करेंगे प्यार. ओके, आता रवरनं रक्तीवाली वहिनी.
हा, बरोबर.
हो,
वरनं गाणं तरी सांगा.
बोला की राजा बसलाय.
हा, राजावर नाही म्हणा गाणं.
काय ते रुक बाबा रुक, अरे बाबा रुक, ओ my darling, दिल मेरा धड़के तेरे लिए, दिल मेरा
गुस्सा तेरा वल्ला वल्ला, नखरा तेरा.
वल्ला वल्ला तेरा रुक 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 रुक.
तब्बूचं गाणं होतं.
हा.
काय आलं काय आलं?
क क क क
रुक रुक.
रुक रुक.
रुक रुक रुक.
कबूतर जा जा
क
हा.
जा पैसे जा जा.
हा, ते मी म्हणणार, मी म्हणणार. कबूतर जा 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 कबूतर जा जा जा, पहले प्यार की दूसरी चिट्ठी तीसरी को देना.
जा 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 कबूतर जा.
कबूतर जा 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 कबूतर जा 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 जा.
जा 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 जा.
पाचवी के पाच.
मँगो, स्ट्रॉबेरी, ऍपल, संत्रा.
मँगो
हा.
संत्रा.
नाही, संत्रा नाही, हे
देसी देसी.
बरोबर.
orange orange.
Orange orange हो, संत्र्याला ऑरेंज म्हणायचं.
ए देसी देसी.
Mango, strawberry, apple, orange, watermelon.
आता तू.
अरे
बोल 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 बोल.
ए, हा, बस.
काय काय? Mango, apple,
Mango, strawberry, apple, orange, watermelon.
Mango, strawberry, apple, orange.
Watermelon, चिक्कू.
मी आता बोलते. आता तुम्हाला हार्ड जातं, तुम्हाला हार्ड जातात, बोला.
हा, पुढं तुम्हाला.
हा, काय? Mango, strawberry,
हा.
Berry,
apple, orange,
watermelon,
ओ
watermelon,
चिक्कू,
चिकू.
chikoo,
फणस.
jackfruit. आता फणस.
म्हणजे
हा.
आता सापडली, सापडली, आता विसरली.
ओके.
ए विसरली, विसरली. ए विसरली, ए विसरली,
नाही.
ए विसरली, ए विसरली.
ए, हरली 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 हरली.
अरे ए विसरली.
मला येतो.
हा, बोल, हा, बोल.
येत येत येत.
ऐका, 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 ऐका.
हा, आता बोला, ऐका ऐका.
Mango, strawberry, apple, orange.
ए विसरली, विसरली,
हा.
विसरली,
आपण ऐकू शकतो.
हा, आठवू शकतो, आठवू शकतो.
विसरली, विसरली,
मी सांगू मी सांगू मी सांगू.
विसरली, विसरली.
मँगो, स्ट्रॉबेरी, ॲपल, ह्यानं काय, संत्र,
संत्रा,
ती पण विसरली.
ऑरेंज.
ऑरेंज.
ऑरेंज, वॉटरमेलन, चिक्कू, जॅकफ्रूट.
हम्म.
आता मी ऍड करते dragon fruit.
Dragon fruit, dragon fruit.
कसला fruit?
तू आता जाऊन झोपणार.
बोल.
बोल.
बोल बोल.
Mango, strawberry,
Mango, strawberry, apple, orange, अजून
हा.
संत्रा,
वॉटरमेलन.
संत्रा, संत्रा,
नाईन्टीची.
ऑरेंज,
अरे ऑरेंज ऑरेंज
ऑरेंज बोलला ना,
ऑरेंज,
बोलला ना, मग परत संत्रा काय?
ऑरेंज झालाच आता. ऑरेंज. हा
संत्रा, संत्रा, संत्रा,
ऑरेंज,
हा, वॉटरमेलन,
वॉटरमेलन,
वॉटरमेलन.
वॉटरमेलन,
अजून
मग तुझं तुझं
चिकू, चिकू,
चिक्कू, चिक्कू नंतर jackfruit.
चिक्कू, jackfruit, dragon fruit.
Jackfruit,
Dragon.
आता तुझं बोल.
आता बोल.
करवंद.
भारी भारी करवंद.
करवंद.
आता आता माझी माझ्या माझी आता तू इकडे येतो. तू जे काय बोललास ते प्लस जांभळ.
तू हसोळी बोल, हसोळी
असोळी असोळी असोळी
हसोळी. ए भारी लागायच्या ना हसोळ्या, गायब झाल्या आता, एक पण नाही मिळत.
नाही, आमच्याकडे आहेत अजून.
नाही हो,
धामणं बोल ना, धामणं धामणं
आमच्याकडे आहेत की असोळ्या.
धामणं धामणं
पळाच्या पळाच्या डोंगरात
धामणं पण आहे.
होय, ते धामण्यांचं तोरणं भरलं जातं, तोरणं केलं त्याच्यात.
भरपूर आहे अजून. तोरण आता सापडतच नाही.
तोरण.
तोरणं भरपूर आता मिळत नाही तोरणं.
आणि ते ड्रॅगन फ्रूट सारखं कुसळायला यायचं, त्याला काय म्हणतो आपण?
काय बोललो ना, त्याच्यावर जांभळ.
Hi friends, welcome back to my channel. कशा तुम्ही सर्व? आहे हो सगळे ठीक आहात, मस्त आहात आणि मजेत आहात. तर आज आहे संडे आणि मी ब्लॉग चालू केलेला आहे सकाळ सकाळी. सकाळ सकाळी इन the sense आम्ही आता जेवतो, म्हणजे आमची दुपार झाली. ब्लॉग कधी येतो मला नाही माहिती, कारण एडिटिंगला थोडासा वेळ नाही मिळत आहे. सकाळपासून उभं राहून किचनमध्ये मी इतकं काम केलं, जेवण बनवलं, चिकन बनवलं, सगळं बनवलं. हे हावरे लोक सगळे आधी जेवायला बसले आणि मला मागे ठेवले. What is this? कसं झालंय चिकन?
सकाळपासून बायकोने जेवण बनवलं खरं, बायको थकली नाही.
आणि तू जेवला नाहीयेस ना? का जेवला नाहीये तू? वाय का जेवला नाहीयेस? हा, हे इकडे त्याचं जेवण तसंच आहे. आणि मस्त चिकन बनवले आज, चिकन यम्मी यम्मी बघा. आणि हा रस्सा, भाकरी आणि भात. या जेवायला मंडळी, या जेवायला मंडळी. काल रात्री आहोच्या मित्रांच्याकडून यायला थोडासा वे उशीर झाला, पण आम्ही दुसऱ्या दिवशी पण आज चिकन आणलं होतं, कारण संडे होता आणि पोरांना चिकन लागतं, तर चिकन आणलं होतं. काल निधीने पोटभर खाल्लं होतं, पण निशांगने थोडंसंच खाल्लं होतं आणि त्याला चिकन आवडतं, त्यामुळे त्यांनी ते मटण वगैरे खाल्लं नव्हतं. सो आम्ही आधी चिकन बनवलं होतं. त्यानंतर मी गेले ते म्हणजे विरा भाजी मार्केटमध्ये भाज्या घेण्यासाठी, कारण संडेला मी पूर्ण भाज्या भरते आणि म्हणजे कसं थोड्या वेळ साफ करून ठेवल्या की आठवडा जातो, त्यामुळे मी भाज्या घेतल्या. आणि आमचे हे ठरलेले भाजीवाले दादा आहेत, त्यांच्याकडून भाज्या घेतल्या.
हां, चांगले आहे ना?
तर मी भाज्या वगैरे घेत होते तोपर्यंत आहो मुलांना घेऊन ह्या गार्डनमध्ये, म्हणजे हे तलाव आहे आमच्या विरारच्या ईस्टला स्टेशनच्या इथे, त्या तलावामध्ये बदक दाखवण्यासाठी आहो मुलांना घेऊन गेले होते आणि मी भाज्या घेत होती. आणि हे गार्डन आहे, इथे मुलांच्यासाठी खेळायला खेळ म्हणजे प्लेग्राऊंड आहे, प्लस मुला जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्यासाठी बसण्यासाठी जागा वगैरे आहे. तर हे आहो तिकडे गेले होते. पण इथे मला एक कासव दिसलं. हे बघा, तुम्हाला दिसतंय की नाही मला माहीत नाही, पण इथे कासव आहे जे मस्त तरंगत होतं आणि मी त्याला शूट करत होते. तेवढ्यात माझी मुलं आली.
आई, आम्ही बदक पण बघून आलो तिकडून. आई, तुम तुला माहिती आहे, आम्ही तिकडे बदक बघून आलो.
तिरका कशाला पळतो? इकडे माझ्याकडे आहे ना. हा. काय बघितलं तू?
बाय बाय.
ते बघ कासव गेलं तिकडे.
कुठे?
टाक टाक काहीतरी टाक, पा- मासा येतोय. तर आमच्या विरार स्टेशनला हे एक सुंदर असं ठिकाण आहे जिथे थोडा वेळ तुम्ही बसला तर थोडं मनाला शांत वाटेल. पण तिथे अजून अशी बरीचशी लोकं असतात जे त्यांचा रोमांस वगैरे चालू असतो. ते जर तुम्हाला बघायची इच्छा असेल तर तुम्ही नक्कीच तिथे जाऊ शकता. पण खूप सुंदर आहे ठिकाण, शांत वाटतं, रिलॅक्स बसता येतं, मुलांनाही थोडंफार खेळवता येतं. सो आजचा हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्थ राहा आणि मस्त मस्त खा. Bye bye.